नमस्कार. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आपण 20 ते 25 दिवस प्लॉट थांबवला होता आणि आपल्याला ते झाल्याच्यानंतर आपल्याला काय वाटतं, आता आपला प्लॉट थांबला, आता सड थांबली. सड थांबत नसती तर आपला पुन्हा 15 ते 20 दिवसांना पुन्हा स्पॉट ड्रिचिंग आणि ड्रीपमधून हेमिक ॲसिड आणि मायक्रोराजा हे सोडायला लागलं. आता इडे स्पॉट झालेला आहे. आता हा नवीन झालेला आहे, पांगलेला नाही. आता हा इडे पहिला एक झालेला होता, आता याला एक कोंब निघलेलं आहे खालून, पण आता एक पुन्हा एक हे झालेलं आहे. तर आपण याला मेटॅलेक्स 35% आणि क्लोरो 505 याची ड्रिचिंग घेतलेली होती. आता हे थांबलेलं आहे, पण आपण काय म्हणतो, आपल्याला भरपूर काही कंपनी आज सांगू लागल्या आमचं जैविक आहे आणि आपण बुरशीना आमच्या बुरशीनाशकनं इतकं थांबतं तितकं थांबतं. आता इतर कंपन्याचं नाव नाही घेणार, पण त्यानं व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि शेतकऱ्याला एक साखळी पद्धत केलेली आहे त्यानं. मग तुम्ही मला एक शेतकरी जोडून दिला, तुम्हाला 250-300 रुपये देतील आणि शेतकरी शेतकऱ्याला आज फसवतोय. पण सडीचे मेन कारणं काय आहे? सडीचे मेन कारणं काय आहे? आज लोक कोणाच काही शोधले नाही, आपण शोधण्याचा प्रयत्न केला. आता हे इकडे कंदमाशी डंक मारून इकडे कंद खराब केलेला आहे आणि डंक माशीने जे करेला असतो तो जसं करत नसतो त्याला फुटवेसुद्धा बी येऊ शकतात. हे बघू शकता तुम्ही. आता कंदमाशीने जे डंक मारेला असतो त्याला हे बी आता आपल्याला याच्यावर उपाय एकच आहे. आपला समजा एखादा स्टम असा थोडा काळा वाटेल तरी आपण स्टमवर व्यवस्थितशीर फवारणी घेतली तर आपण कंदमाशीलासुद्धा नियंत्रण करू शकतो. आणि आपलं काय होतं, आपण आता एक स्पॉट झाला का आपलं काय वाटतं एक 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 दुसरीकडे होतो आहे आपला. का होतो आहे तो? कारण की असं असतं, कंदमाशी तुडून उठून आणि दुसरीकडे पुन्हा स्टमवर डंक मारला का तिकडे एक स्पॉट होतो आहे. आपलं वाटतं नाही नाही आपली पांगती सडी असं आहे तसं आहे, तसं काही नसतं. आता हे पहिलं माझं बसलेलं होतं, आपण याला नियंत्रण केलं आणि आपण सतत बुरशीनाशक सोडतं, मेटॅलिक झालं, रोको झालं, ते झालं, आपल्या मुळ्यात सुद्धा थोड्या डायमिस होत असतात. त्याच्याकरता मायक्रोराजा आणि किंवा रॅलीगोड टाटाचं हे चांगले यांचे फार रिझल्ट आहे. आपल्या मुळ्यावर सुद्धा लक्ष करावं लागणार आहे. आणि ज्याचे थोडे शेंडे पिवळे असतील त्यांना मॅग्नेशियम एकरी 5 ते 7 किलो सोडलं तर जवळपास आपलं थोडं थोडं प्रमाणात बुरशीचं सुद्धा काम होतं आहे आणि सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही बघू शकता आता सडीवर आपण मात तर नाही करू शकत, पण आपण सड थांबू शकतो आहे कमी प्रमाणात, थोडी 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 करून सनी, ड्रिचिंग वगैरे करून सनी. आता तसं नाही, माझेसुद्धा स्पॉट आहे. आता हे आता तुम्हाला वाटत असेल मेटॅलेक्सनं काय होतं आहे, मेटॅलेक्स कधी आपण प्लॉटमधून सोडलं तर प्लॉट थांबतो आहे 100%. मुळ्या मुळ्या काळ्या पडतात. आता आता आपण इकडे हे चांगला आहे आपला आणि आपण आता इकडे मेटॅलिकची ड्रिचिंग केली आहे, फुटवे नाही, काही नाही, काही नाही, प्लॉट जागेवर थांबलेला आहे. म्हणजे उत्पन्न निघत नाही पाहिजे आपल्याला तसं. ते करूनसुद्धा आपल्याला थोडंफार प्लॉटला मॅक्रोन्यूट्रन वगैरे द्यावं लागणार आहे. कारण की आपण काय म्हणतो, सड लागली आणि आपल्याला आता हे नाही करायचं. आता हे बघू शकता तुम्ही, आता इकडे बी थांबलेलं आहे आपण पूर्ण प्लॉट. हे बघू शकता तुम्ही, आता इकडे काही नाही, आता हे काही नाही, आता कुणी कुठेच घेतलं नाही, आता हे पूर्ण वाळलेलं आहे. हे बघू शकतात आपण. आणि आपल्याला काय वाटतंय बा, यांना आपला प्लॉट सुधरेल, त्याच्यानं सुधरेल. कंपन्या व्हॉट्सअप ग्रुप करते. आता बऱ्याच कंपन्यांना असं केलं, व्हॉट्सअप ग्रुप करून सनी या इतर शेतकऱ्याचं हे देतात आणि ते शेतकरी त्याच शेतकऱ्याला फसवतात. नाही मला यांना रिझल्ट आले आणि त्यांना रिझल्ट आले आणि त्याला रिझल्ट आले. एखाद्या ठिकाणी कंदमाशीनं केलेलं असेल, त्यांना ते कंदमाशी त्या प्लॉटमध्ये कंट्रोल झाली असेल तर ते थांबतंय. शेतकरी शेतकऱ्याला काय फसवतो आज? नाही नाही न माझा प्लॉट थांबला ना, असं तसं ना, आता तुम्ही हे सोडा. तसं काही नाही बाबा हो, प्लॉट कशानंच थांबत नसतोय आपला. स्पॉट ड्रिचिंगनंच आपण प्लॉट थांबू शकतो. आपण सततचे कधी ड्रीपमधून कधी बुरशीनाशक, हानिकारक बुरशीनाशक देत असलो, आपल्या मुळ्या खराब होत आहे. त्याच्याकरता आपल्याला होतेपर्यंत humic acid, magnesium sulphate, calcium nitrate आपला हेरून फेरून आपल्याला प्लॉटला देणं गरजेचे आहे. आणि आपण काय म्हणतो, आता 15 दिवस झाले ना आपला हे पित्तरपाटा पित्तरपाट्यात बी आपल्याला थोडंफार आता रोको आणि कासोबी सोडून द्यायची आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा प्लॉट ॲक्टिवेट करण्याकरता मायक्रोराजा किंवा रॅलीगोड किंवा ह्युमिक याची प्लॉटला पूर्ण सोडायचं आहे, तर आपला प्लॉट डेव्हलपमेंट होऊ शकतो. आता हा बी प्लॉट लागलेला होता, आज तुम्ही प्लॉट बघू शकतात. प्लॉटवर आपण नियंत्रण करू शकतो, तसं काही नसतं. धन्यवाद.